मस्त गिलका भरीत एकच नंबर. बघू शकता ती चमचमीत, हम्म, एक नंबर. बघू शकता किती छान गिलक्याचं भाजलेलं भरीत बनवलं आहे. चला तर मग रेसिपी पाहूया. इथे मी गिलके घेतलेले आहे, कांदापातीचा कांदा घेतलेला आहे, कांदापात घेतलेले आहे, टोमॅटो घेतलेला आहे आणि लसूण घेतला आहे. तर चला तर मग झटपट रेसिपी पाहूया. इथे मी गिलके घेतलेले आहे, कांदापात घेतलेले आहे, कांदापातीचे कांदे घेतलेले आहे, दोन टोमॅटो घेतलेले आहे आणि लसूण घेतलेला आहे. तर चला तर मग रेसिपी पाहूया. गिलके.